दर आठवड्याला नवनवीन सिनेमे रिलीज होतात. त्यातील काही सिनेमे आपल्या आठवणीतून जातात, पण काही सिनेमे मात्र असे असतात की जे वारंवार पाहिले तरी कंटाळा येत नाही आणि आपल्या आठवणीतून तर अजिबात जात नाही. सुमारे पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे सन एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये रिलीज झालेला sarfarosh हा असाच एक सिनेमा. sarfarosh हा वेगळ्या धाटणीचा आणि त्या काळातील इतर देशभक्तीपर सिनेमांच्या तुलनेत वेगळा ठसा उमटवणारा सिनेमा होता. एकीकडे शेजारच्या देशातून खतपाणी मिळाल्याने पोचलेला दहशतवाद, अवैध शस्त्रांची तस्करी, देशांतर्गत वाढलेली गुन्हेगारी आणि दुसरीकडे जीवावर उदार होणारे इमानदार पोलीस अधिकारी, ओतप्रोत भरलेली देशभक्ती, त्यातच सोबतीला शायरी आणि मनोरंजनाची फोडणी असलेला sarfarosh बॉक्स ऑफिसवर चांगलाच हिट ठरला. aamir khan, nasiruddin shah, sonali bendre, mukesh rishi, govind namdev इत्यादी कलाकारांचा समावेश असलेला हा सिनेमा जितका भारी होता तितकेच भन्नाट आणि इंटरेस्टिंग आहेत या सिनेमाचे काही किस्से. चला तर मग जाणून घेऊ sarfarosh हा सिनेमा तयार होताना घडलेल्या पडद्यामागच्या काही गोष्टी. त्यापूर्वी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा. sarfarosh या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत john mathew matham. सिनेमा बनवण्याच्या आधी ते जाहिराती बनवत असत. त्यांना या विषयावर सिनेमा बनवण्याची आयडिया कशी आली याबद्दल विचारले असता त्यांनी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली. खलिस्तान आंदोलन सुरू असताना तणावामुळे संध्याकाळी रस्ते पूर्ण रिकामे होत असायचे. एके दिवशी हॉटेलला जात असताना काही पोलिसांनी त्यांची अडवून झडती घेतली. या वाईट अनुभवातून गेल्यानंतर त्यांना वाटलं की या गंभीर विषयावर काहीतरी बनायला हवं. एकदा काही कारणास्तव ते दिल्लीला गेले होते, तेव्हा त्यांना खलिस्तान आंदोलनाचे पडसाद थेट दिल्लीपर्यंत उमटत असल्याचं दिसलं आणि तेव्हापासून त्यांनी या फिल्मवर विचार करायला सुरुवात केली. खरं तर त्यांना या फिल्मसाठी पैसा जमा करणं तसं कठीणच होतं, कारण त्यांना माहीत होतं की कमर्शियल फिल्म बनवणारे या फिल्मवर पैसा लावणार नाहीत आणि त्यांच्याजवळ जो पैसा होता तो तर त्यांनी फिल्मच्या रिसर्चसाठी आधीच खर्च केला होता. पण हिंमत हारतील ते जॉन मॅथ्यू कसले. ते आपली स्क्रिप्ट घेऊन आमिर खानला भेटले. आमिरने तर स्क्रिप्ट ऐकताच होकार दिला. आता aamir khan फिल्म करतायत म्हटल्यावर सिनेमाला फायनान्सर मिळायलाही सुरुवात झाली. या सिनेमाच्या रिसर्चच्या दरम्यान जॉन मॅथ्यू एक वर्ष राजस्थानमध्ये खूप फिरले. तिथल्या बॉर्डर एरियामध्ये जाऊन त्यांना समजलं की बॉर्डर पार करण्यासाठी उंटाचा कसा वापर केला जातो. हेच वास्तव त्यांनी सिनेमातही दाखवलं. जॉनने सिनेमासाठी अशी लोकेशन शोधली जिथे यापूर्वी कधीही शूटिंग झालेले नव्हतं. त्यांनी जैसलमेर शहरापासून शंभर किलोमीटर अंतरावर एक महाल मिळवला जिथे सिनेमाचं शूटिंग झालं. तो महाल एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारत पाकिस्तान फाळणीच्या दरम्यान पाकिस्तानचा भाग बनणार होता, पण शेवटी तो भारताच्या ताब्यात आला. ज्या महाराजांचा त्या महालावर ताबा होता त्यांनी तिथं कुलूप लावलं होतं. हा महाल सुमारे पन्नास वर्ष बंद होता. जॉन मॅथ्यू हे पहिले असे व्यक्ती होते जे कुलूप उघडून महालाच्या आत गेले. sarfarosh सिनेमाचा क्लायमॅक्स देखील याच महालात शूट झाला.
या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान अजिबात वायफळ खर्च होणार नाही याचीही काळजी घेण्यात आली होती. जॉन मॅथ्यूने सांगितले, या सिनेमासाठी कोणीही कॉस्ट्युम डिझायनर नव्हते. ज्या टेलरकडे aamir khan आपली कपडे शिवत असत त्याच्याकडूनच इतरांचे कपडे शिवून घेतले आणि कलाकारांचा मेकअप सुद्धा कमीत कमी ठेवण्यात आला होता. या सिनेमासाठी mukesh rishi यांची स्क्रीन टेस्ट घेतली गेली होती, ज्यात त्यांना रडायचं होतं. ही टेस्ट त्यांनी उत्तम केली आणि त्यांचा रोल फायनल झाला. फक्त aamir khan सोबत सिनेमात त्यांचा मिठी मारताना एक इमोशनल सीन होता, तो शूट करताना मात्र वेळ लागला. ज्या पोलिसाचा रोल mukesh rishi यांनी केला त्या रोलसाठी आधी nasiruddin shah यांना निवडले गेले होते, पण त्यांनी पोलिसाचा रोल नाकारला आणि गुलफाम हसन या रोलची मागणी केली आणि या भूमिकेला त्यांनी खरोखरच न्याय दिला. sonali bendre ने जॉन सोबत काही जाहिराती केल्या होत्या, त्यामुळे तिची निवड आधीच ठरलेली होती. sarfarosh सिनेमाचं पहिल्याच दिवसाचं शूटिंग दिल्लीच्या एका कॉलेजमध्ये करण्यात आलं, जिथं कोणीच ज्युनियर आर्टिस्ट नव्हतं, तर सर्व कॉलेज स्टुडंट होते. तरीही हे शूटिंग अतिशय उत्तम प्रकारे पार पडलं आणि सिनेमाचा श्री गणेशा झाला. सरफरोशची गाणीही अतिशय श्रवणीय होती. सिनेमात जॉनला एक गझल हवी होती, तेव्हा कोणीतरी त्यांची nida fazli यांच्याशी भेट घालून दिली. जॉन हे कोणाला सांगू इच्छित नव्हते की या सिनेमाला पाकिस्तानचा देखील एक अँगल आहे, त्यामुळे त्यांनी nida fazli यांना फक्त सांगितले की एक अशी गझल लिहा ज्यात प्रेमाची भाषा असेल. nida fazli यांनी आपल्या पद्धतीने सात आठ गझल ऐकवल्या, पण जॉन यांना त्यातली एकही पसंत पडली नाही. तेव्हा फाजली म्हणाले, तुला काय हवंय मला समजतच नाही. तर जॉन त्यांना सांगू शकत नव्हते की जोपर्यंत दोन्ही देशात प्रेमाचे संबंध येणार नाही तोपर्यंत आहे ती परिस्थिती बदलणार नाही. त्यानंतर nida fazli यांनी एक शेर ऐकवला, जो ऐकताच जॉन एकदम चमकून म्हणाले, हीच गोष्ट गाण्यात हवी. आणि मग nida fazli यांनी होश वालों को खबर क्या बेखुदी क्या चीज है ही गझल लिहिली आणि ही गझल या सिनेमाचा आत्मा आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, खो रहा चैनो अमन मुश्किलों में है वतन या सोनू निगम आणि रूपकुमार राठोड यांनी गायलेल्या पाच मिनिटांच्या गाण्यात सिनेमाचा मुख्य विषय जॉनने सांगितला आहे. या गाण्यात पाकिस्तान बॉर्डरपासून सुरू झालेला अवैध शस्त्रांचा प्रवास दाखवला आहे. सिनेमाच्या सुरुवातीलाच पुढील कथानकाची अशी नांदी द्यायची हेही जॉनने आपलं गाणं लिहून घेतानाच ठरवलं होतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमच्या या सिनेमाबद्दल काही आठवणी आहेत का? तुम्हाला या सिनेमात कोणाची भूमिका आवडली आणि या सिनेमातलं तुमचं आवडतं गाणं कोणतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.